श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री हनुमंताय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. आपण श्रीमद भगवद्गीता म्हणजे गीतेचं आपण अध्ययन करत आहोत, गीतेचा आपण अभ्यास करत आहोत. जरी मी ही गीतेवरती सांगत असलो, जरी हे आपणास प्रवचन वाटत असलं तरी हा आपला अभ्यास आहे, गीतेचा अभ्यास आहे. गीतेमध्ये 18 अध्याय आहे आणि हा अभ्यास कशासाठी सांगतो की गीता तिच्यावरती बरेच महापुरुषांनी अध्ययन केलेलं आहे, अभ्यास केलेला आहे, तिच्यावरती प्रवचन केलेले आहे. गीतेचा अभ्यास पूर्ण आयुष्यभर केला तरी ते संत महात्मे सांगतात की आम्हाला पूर्ण गीता समजली नाही. एवढं गीतेचं महात्म्य आहे. गीता एवढी गहन आहे. गीता समजण्यास फार कठीण आहे. समजण्यास कठीण आहे, मग आचरणात आणण्यासाठी तर फारच कठीण आहे. दुसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाला काय सांगायचं आहे ते दुसऱ्या अध्यायात प्रथम सांगून टाकलं. ते काय म्हणतात, हे अर्जुना, तू स्वतःला शरीर समजू नको, तू आत्मा आहेस. अर्जुनाला विषाद झाला होता, शोक झाला होता की आपल्या बांधवाबरोबर युद्ध करायचं आहे, त्यांना मारायचं आहे. हे ज्यावेळेस त्यांनी पाहिलं युद्धामध्ये सर्व आपले आप्तवर्गच आहेत, त्यावेळेस अर्जुनाला शोक झाला, विषाद झाला. तो शोक, तो विषाद दूर दूर करण्यासाठी भगवंतांनी ही गीता सांगितली आणि गीतेचं मर्म सांगितलं की हे अर्जुना, तू युद्ध कर, तू स्वतःला शरीर समजू नको, तू स्वतःला आत्मा समज. आणि आत्मा हा अमर आहे, आत्मा हा मरत नाही. आता ह्या गोष्टी श्रीकृष्णाने सांगितल्या त्या बरोबर आहेत, परंतु आपल्या संसारिक मनुष्याला समजणे फार कठीण. संसारिक काय, इवन साधू पुरुषांना सुद्धा कठीण. जे फक्त मोठे महात्मे आहेत, ज्यांचा गाढ अभ्यास आहे, ज्यांची भक्ती परिपूर्ण झालेली आहे, अशाच साधू महात्म्याला समजतं की आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. मग असं गूढ रहस्य, गूढ ज्ञान जे श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितलं ते आपणाला एवढ्याच सोप्या शब्दामध्ये कसं समजेल? आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत हे ऐकायला ठीक आहे, परंतु कळणे कठीण आणि त्याचं आचरणात करणे कठीण आहे. तर अशा प्रकारे ज्यावेळेस आपण गीतेचा अभ्यास करतो अध्याय 1 पासून ते 18 अध्यायापर्यंत, तर दुसरीच पायरी हा खडतर अध्याय येतो, म्हणजे मी आत्मा आहे, मी शरीर नाही. मग तिथेच लोकांना वाटतं की ही गीता म्हणजे काय भयंकर आहे बाबा, ही अवघड आहे. ज्ञानेश्वरी ही गीतेची टीका आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये गीतेची टीका केलेली आहे. प्राकृत भाषेमध्ये गीता सोपी सांगितलेली आहे. ती ज्ञानेश्वरीसुद्धा समजत नाही. सोप्या भाषेत, प्राकृत भाषेत असलेली ज्ञानेश्वरी पण समजत नाही. मग अशी कठीण गीता, अशी कठीण ज्ञानेश्वरी ती आपण समजून घेत आहोत, त्याच्यावरती अध्ययन करत आहोत, अभ्यास करीत आहोत. मी पण एक अभ्यासू आहे, मी काही मोठा प्रवचनकार नाही आहे. आपण एकत्र बसून यावरती विचारमंथन करावं. काही सुझाव असतील तर अवश्य सांगावेत, कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगावे. कित्येक महाराज अगोदर सांगितल्याप्रमाणे म्हणतात, आम्ही 50 वर्ष या गीतेवरती, या ज्ञानेश्वरीचा अभ्यास केला तरी आम्हाला पूर्ण कळालेलं नाही. तर अशी कठीण असलेली गीता ज्ञानेश्वरी याचा अभ्यास आपण करत आहोत, अध्ययन करत आहोत. दुसऱ्या अध्यायामध्ये जसं श्रीकृष्ण महाराज म्हणतात की हे अर्जुना, तू शरीर नाहीस, तू आत्मा आहेस. मग आपण सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी आपण काय करायचं, आपण काय केलेलं आहे? शरीर म्हणजे काय? शरीरापासूनच सुरुवात केलेली. शरीर तर सर्वांना समजतं, आत्मा एक वेळा समजणार नाही, सर्वांना शरीर समजतं. मग आपलं शरीर काय आहे आणि हे शरीर कसं सुदृढ ठेवावं हे आपण पाहत आहोत. आपण थोडं सिंहावलोकन करू.
आतापर्यंत जे आपण पाहिलं, मध्यंतरचा काळ गेलेला आहे, थोडा खंड पडला प्रवचनामध्ये. त्याचं कारण एकच की प्रकृती ठीक नव्हती, माझी प्रकृती ठीक नव्हती, त्यामुळे मी काय लक्ष केंद्रित करू शकलो नाही अभ्यास करण्यासाठी. गीतेचा अभ्यास, ज्ञानेश्वरीचा अभ्यास करण्यासाठी केंद्रित झालं नाही मन, मग प्रवचन तर दूरच. महत्त्वाचं काय आहे की आपलं शरीर सुदृढ असेल, शरीर निरोगी असेल तर सर्व गोष्टी होतात. शरीरच दुबळं आहे, शरीर रोगी आहे, काहीच होत नाही. संसारामध्ये सुद्धा काही होत नाही, अध्यात्मामध्ये काही होत नाही. आणि हेच झालं मध्यंतरीच्या काळामध्ये, अभ्यास झाला नाही, प्रवचन झालं नाही. त्याचं कारण शरीर स्वास्थ्य ठीक नव्हतं. म्हणून शरीराला फार महत्त्व आहे. मनुष्यजन्म हा पुष्कळ योनीच्या मधून हा जीव जातो, तेव्हा कुठे हे मनुष्य शरीर मिळतं. हा मनुष्य म्हणून आपण अवतार घेतो, हे शरीर मिळालेलं आहे, हे फार मोलाचं आहे. सर्व शास्त्रामध्ये आणि मोठमोठे संत म्हणतात की मनुष्य जन्म मिळणं फार कठीण आहे, म्हणून हे शरीर फार महत्त्वाचं आहे. आणि या शरीरानेच तप करता येतं, यज्ञ करता येतं, कार्य करता येतं आणि भगवंतापर्यंत आपण पोहोचू शकतो त्या शरीरामुळेच. मग म्हणून काय की शरीर सुदृढ ठेवणे, शरीर चांगलं ठेवणे, निरोगी ठेवणे. शरीराला कष्ट असतात, ठीक आहे, पण तो निरोगी असावा. काही कष्ट असतात ते आपल्या हातात नसतात, परंतु शरीर निरोगी ठेवणे हे आपल्या हातात आहे. काही कारणामुळं शरीर निरोगी राहत नाही, शरीरात दुःख असतं, त्यावरती औषध उपचार करून आपण आपलं शरीर ठीक ठेवावं. ते शरीर कसं ठीक ठेवावं हे गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलेलं आहे, तिथपासून आपण चालू केलेलं आहे. तो श्लोक असा आहे, आणखी एक वेळेस सांगतो. युक्त आहार विहारस्य, युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्न अवबोधस्य, युक्त स्वप्न अवबोधस्य योगो भवति दुःखः. म्हणजे श्रीकृष्ण महाराज शरीराला फार महत्त्व देतात.
जरी शरीर अविनाशी आहे, तू शरीर नाही, तू आत्मा आहेस असं म्हणतात, तरीसुद्धा ते शरीर सुदृढ ठेवण्यासाठी हा श्लोक सांगितलेला आहे की शरीर चांगलं ठेवण्यासाठी काय करायला पाहिजे आपण थोडक्यात पाहिलेलं आहे. आहारयुक्त असावा, विहार म्हणजे आपलं वागणंयुक्त असावं, आपण जे काही कर्म करतो त्याच्या चेष्टा पण युक्त असाव्यात. कोणतंही काम आपल्या अंगावरती घेऊन करू नये, आपल्याला जमेल तेवढं कार्य करावं, मग त्याला युक्त चेष्टस्य म्हणतात कर्मसु. आणि युक्त स्वप्न अवबोधस्य म्हणजे झोप पण युक्त असावी आणि जागरण पण युक्त असावं. हे शरीर स्वस्थ ठेवण्याचं औषध आहे असं श्रीकृष्ण महाराज सांगतात. युक्त आहार पाहिला आपण, युक्त विहार पाहिला आणि युक्त चेष्टा काय आहेत त्या पाहिल्या. युक्त स्वप्न म्हणजे झोप, स्वप्न म्हणजे झोप किती असावी आणि अवबोधस्य म्हणजे जागरण किती असावं. जागरण म्हणजे काय? आपण जागरण असताना आपण जे कार्य करतो ते कार्य आपलं नीट होत आहे का नाही, आपण वेळेचा उपयोग करतो का नाही, काय कर्म करतो, काय कर्म करत नाही, चांगलं कर्म करतो की वाईट कर्म करतो, आपला वेळ चांगल्या कर्मात घालतो की वाईट कर्मामध्ये घालतो, त्याला विहार असे म्हणतात. त्यास अवबोधस्य म्हणजे जागरण म्हणतात, विहार नाही जागरण म्हणतात. तर अशा प्रकारे हे शरीर सुदृढ ठेवावं. बरं, शरीर सुदृढ ठेवल्यानंतर कर्म या शरीरामार्फत कर्म होत असतात. मग ते कर्म कोणते कर्म करावे आणि कोणते कर्म करू नये हे श्रीकृष्ण महाराज गीतेमध्ये सांगतात. त्याचा श्लोक आपण थोडक्यात पाहिला. यज्ञदान तप, यज्ञदान तप कर्म न त्याज्यम, कर्म न त्याज्यम कार्यमेव तत. याचा अर्थ असा आहे, यज्ञ, दान, तप हे कर्म करावेच, त्याचा त्याग करू नये. म्हणजे यज्ञ आहे, दान आहे, तप आहे, हे कर्म करायलाच पाहिजेत, त्याचा त्याग करू नये. आता तिच्या अगोदर पाहिला यज्ञ कशाला म्हणावं, दान कशाला म्हणावं, तप कशाला म्हणावं. याच्या अगोदरच्या सत्रामध्ये याच्या आपण थोडक्यात विश्लेषण केलेलं आहे, अभ्यास केलेला आहे. शास्त्रात यज्ञाच्या पुष्कळ व्याख्या केलेल्या आहेत. आपण संसारिक मनुष्य आहोत. संसारिक मनुष्यासाठी जी व्याख्या आहे ते म्हणजे आपण जे काही कर्तव्य करतो त्या कर्तव्यालाच यज्ञ मानावे. ही संसारिक मनुष्यासाठी घेतलेली व्याख्या आहे. आता तप म्हणजे काय? आता तप म्हणजे काय पाहू. तप म्हणजे काय? तप हा शब्द प्रथम ब्रह्मदेवाने ऐकला. जेव्हा ब्रह्मदेवाचा जन्म झाला, सर्वांना माहीत आहे, समुद्रामध्ये एक कमळ निर्माण झालं आणि त्या कमळावरती ब्रह्मदेवाची निर्मिती झाली आणि ब्रह्मदेव चौकडे पाहू लागले तर त्यांना सगळीकडे पाणीच पाणी दिसलं. मग ब्रह्मदेवाला एक प्रश्न पडला की मी कोण आहे, मी कुठून आलो, माझं कार्य काय, माझा जन्म कसा झाला, हे काही त्यांना समजेना, ह्याचं ज्ञान होईना. तेव्हा आकाशवाणी झाली की आकाशवाणी म्हणजे झाली की तप. तप ब्रह्मदेवाला म्हणाले तू तप कर. आता तप म्हणजे काय? मग ब्रह्मदेवाने तपश्चर्या केली असं शास्त्रामध्ये येतं, पुराणामध्ये उल्लेख येतो. तर तप हा शब्द प्रथम ब्रह्मदेवाने ऐकला आणि त्यांनी तपश्चर्या केलेली आहे. आता तप म्हणजे काय? तपाचे पण बरेच व्याख्या आहेत. महाभारतामध्ये एक प्रसंग येतो की यक्ष आणि युधिष्ठिर म्हणजे धर्मराजा, यक्ष आणि धर्मराजाचा संवाद आहे. त्यावेळेस यक्षाने एक प्रश्न विचारला धर्मराजाला, बरेच प्रश्न विचारले, त्यात एक हा असा प्रश्न होता, हे धर्मराजा तप कशाला म्हणतात हे सांग. एका वाक्यात सांगायचं, जास्त बोलायचं नाही. तर तप कशाला म्हणतात? तर धर्मराजाने युधिष्ठिराने सांगितलं की तपहा स्वधर्म वर्तत्वम. तपहा स्वधर्म वर्तत्वम, स्वधर्माचं वर्तन करणे यालाच तप असं म्हणतात. ही युधिष्ठिर महाराजांनी धर्मराजांनी सांगितलेली व्याख्या आहे. स्वधर्माचे पालन करणं म्हणजे तप. आता स्वधर्म कुणाला म्हणावं? स्वधर्म कशाला म्हणतात? स्वधर्मामध्ये पुराणामध्ये शास्त्रामध्ये हिची पण व्याख्या केलेली आहे. मनुष्य आहे आपल्या स्वभावानुसार, ज्ञानानुसार, शक्तीनुसार, संपत्तीनुसार, परिस्थितीनुसार आणि गरजेनुसार जे आपण काय कार्य ठरवतो, जे काही कार्य करतो, आपलं जीवन, आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करण्यासाठी एखादा मनुष्य जे ठरवतो, कार्य ठरवतो, त्यालाच तप म्हणलेलं, त्यालाच स्वधर्म म्हटलेलं आहे. तप नाही, त्याला स्वधर्म म्हटलेलं आहे. मग ते स्वधर्म करणे, स्वतःचं कर्तव्य करणे, तो स्वधर्म आहे. आणखीन महाराज पतंजलीने एक व्याख्या केलेली आहे, तपोद्वंद्वम सहनम. तपोद्वंद्वम सहनम म्हणजे द्वंद्व सहन करणे, त्यास तप म्हणतात. म्हणजे कार्य करत असताना, स्वधर्माचं आचरण करत असताना, कोणतंही कार्य करत असताना जे द्वंद्व येतात, आता द्वंद्व काय ते पाहू आपण. जे द्वंद्व येतात ते सहन करणे, याला पतंजली तप म्हणतात. ह्या दोघांचं जर मिश्रण केलं तर आपण अशी व्याख्या करू शकतो की स्वधर्माचं आचरण करत असताना मनुष्य जो द्वंद्व सहन करतो, स्वधर्माचं आचरण करत असताना मनुष्य जो द्वंद्व सहन करतो त्यास तप म्हणावं. हे दोन्ही व्याख्या एकत्र केल्यानंतर ही व्याख्या तयार होते, सहनम सर्व दुःखानाम अप्रतिकारपूर्वकम, म्हणजे प्रतिकार न करता, म्हणजे विरुद्ध न वागता, त्या द्वंद्वाला विरोध न करता हे सर्व द्वंद्व सहन करणे म्हणजे यास तप म्हणतात. आता काय आहे की तपाच्या बऱ्याच व्याख्या आहेत. आपण तपाच्या पुष्कळ व्याख्या आहेत. तर तप कशाला म्हणावं हे आपण थोडक्यात पाहिलेलं आहे. हे सगळं जग जे आहे द्वंद्वानं भरलेलं आहे. आपण थोडक्यात द्वंद्व बघू. द्वंद्व म्हणजे काय? हे जग द्वंद्वानं भरलेलं आहे. द्वंद्व म्हणजे एक गुण आहे, तिच्या विरुद्ध दुसरा गुण, याला द्वंद्व म्हणतात. शास्त्राने याला द्वंद्व सांगितलेलं आहे. म्हणजे कसं, साध्या भाषेत सांगायचं झालं की गोड पदार्थ आहे आणि तिखट पदार्थ आहे. गोड आणि तिखट, एक गुण आहेत गोड आणि दुसरा गुण आहे तिखट, याला द्वंद्व म्हणायचं. राग आहे आणि द्वेष आहे. आपण एकावरती प्रेम करतो म्हणजे त्याला राग म्हणतात. राग म्हणजे रागराग करणे नाही, राग म्हणजे प्रेम करणे. आणि आपण एक द्वेष करतो, हे द्वंद्व झाले. आता द्वंद्वाचे पुष्कळ प्रकार आहेत, सर्वांना माहीत आहे. लहान मोठा हे एक द्वंद्व आहे, गरीब श्रीमंत हे द्वंद्व आहेत. नंतर काळा गोरा, ज्ञानी अज्ञानी, यश अपयश, सुख दुःख, कीर्ती अपकीर्ती, यालाच द्वंद्व म्हणतात.
आता जसं देव आहे, दैत्य आहे, देवाच्या विरुद्ध दैत्य आहेत, मनुष्य आहेत, राक्षस आहेत. हां, दया आहे, क्रूरता आहे. दया, आपण दया करतो, एक मनुष्य दया करतो, दुसरा क्रूरता आहे. तर यास द्वंद्व म्हणावे. अशा पुष्कळ आपल्याला संसारामध्ये भेटतील. एक गुण त्याच्या विरुद्ध गुण, हे प्रत्येकाला सहन करावं लागतं. प्रत्येक जीवाला, संसारिक मनुष्य असो किंवा आणखीन कोणी अध्यात्मातला मनुष्य असो, त्यांना हे द्वंद्व सहन करावं लागतं. ते सहन करणे, प्रतिकार न करता, दुःख न मानता हे सहन करणे, हे द्वंद्व सहन करणे, यालाच तप म्हणतात. आणि मग तप किती प्रकारचे आहेत? श्रीकृष्ण महाराज या तपाचा विभागणी कसं करतात, किती प्रकारचे तप आहेत, हे आपण आता पुढच्या प्रवचनात बघू. आता हे इथेच थांबवतो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नमः पार्वतीपती, हर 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 महादेव. ओम शांती शांती शांती.